काय काय म्हणालात?
आज kasaba मतदारसंघाच्या वतीने आपल्या सर्वांना माहिती असेल की आता पावसाळा हा जवळ आलेला आहे. पावसाळ्याच्या संदर्भातली जी कामं आहेत ती मतदारसंघातील लवकरात लवकर मार्गी लावण्याच्या दृष्टिकोनातून एक निवेदन दिलं गेलेलं आहे. आपल्या सगळ्यांचं श्रद्धास्थान असणाऱ्या वारीचं आता आगमन 30 तारखेला pune शहरामध्ये होत आहे. तर 30 तारीख आणि 1 तारीख 2 दिवस वारीचा मुक्काम असतो. 2 तारखेला वारीचं प्रस्थान pune शहरातनं होत असतं. त्या दोन्ही पालख्यांचा मुक्काम हा kasaba मतदारसंघातच असतो. त्याच्या अनुषंगाने अनेक दिंड्या ह्या kasaba मतदारसंघामध्ये उतरत असतात आणि त्या ठिकाणी वर्षानुवर्ष महापालिकेच्या प्रशासनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी मंडपाची व्यवस्था असेल, त्याचबरोबर पाण्याची 24/7 पाण्याची व्यवस्था असेल, सुलभ शौचालयाची व्यवस्था असेल, इतर सगळ्या व्यवस्था, लाईटची व्यवस्था असेल, इतर सगळ्या व्यवस्था महापालिका प्रशासनाच्या माध्यमातून केल्या जातात. त्या जास्तीत जास्त स्वच्छतागृहांची कमतरता असती, त्या कुठल्याही प्रकारची कमतरता पडू नये त्याकरताचं निवेदन पालख्यांच्या व्यवस्थापनाचा चोख बंदोबस्त व्हावा प्रशासनाच्या माध्यमातून त्याकरताचं निवेदन आज आपण त्यांना दिलेलं आहे. त्याचबरोबर kasaba मतदारसंघ हा खूप दाट वस्तीचा असणारा मतदारसंघ आहे. इथं कचऱ्याच्या समस्या खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि ट्रॅफिकच्या समस्या खूप मोठ्या प्रमाणात आहे. परंतु आम्ही kasaba मतदारसंघ भारतीय जनता पार्टीच्या वतीने फक्त त्यांना निवेदन देण्याकरता नाही आलेलो आहे, याकरता आम्ही सुद्धा काही काम करू इच्छितो. कचरामुक्त kasaba ही करण्याची भारतीय जनता पार्टीची संकल्पना आहे आणि ट्रॅफिकमुक्त kasaba या दोन्ही विषयांवर भारतीय जनता पार्टी काम करू इच्छिते आणि त्याला प्रशासनाचं सहकार्य अपेक्षित आहे. अशा अनुषंगाने भारतीय जनता पार्टी आणि प्रशासन मिळून या kasaba मतदारसंघातले प्रश्न सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. त्याचंसुद्धा निवेदन दिलेलं आहे. आणि रोज सकाळी साही प्रभागामध्ये kasaba मतदारसंघ भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून सगळ्या नागरिकांच्या तक्रारी ऐकण्याकरता आम्ही रोज 2 तास प्रत्येक प्रभागात बसतो. त्या ठिकाणी नागरिकांच्या विकास महापालिकेच्या संबंधित ज्या काही कामांची आमच्याकडे यादी येते त्या सगळ्या विकासांच्या कामांची यादी आम्ही आज आयुक्तांना दिलेली आहे. त्या माध्यमातून ह्या सगळे कामं लवकरात लवकर मार्गी लागावी अशा पद्धतीचं निवेदन आम्ही आज आता आयुक्तांना दिलं आहे. काल मी आयुक्तांची वेळ घेतली होती, परंतु सकाळी त्यांचा मला फोन आला की साहेब माझी तब्येत बरी नाही, मी पण बिनवडे साहेबांना इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत. बिनवडे साहेब प्रशासनाच्या वतीने आपलं निवेदन ऐकून घेतील आणि त्या पद्धतीची आम्ही अंमलबजावणी करू. त्याचबरोबर प्रशासनाला मी याकरता आमच्याबरोबर व्हिजिट करण्याची सुद्धा आम्ही त्यांना मागणी केलेली आहे. आणि आत्ता ॲडिशनल दोन्ही कमिशनरांनी सांगितलं आहे की लवकरात लवकर ते kasaba मतदारसंघामध्ये सगळ्या समस्या समजून घेण्याकरता आमच्याबरोबर व्हिजिट करणार आहे.
हो, एकच पावसामध्ये पूर्ण पेठा ज्या आहेत त्या ब्लॉक होतात आणि पालिका याच्याकडे दुर्लक्ष करते. काम करण्याच्या नावाखाली दुर्लक्ष होताना दिसतं. या संदर्भात काही होणार?
तर त्याकरताच मी त्यांना आता सूचना केल्या, पावसाळ्याच्या संदर्भातली कामंसुद्धा ताबडतोब मार्गी लावा याकरता सुद्धा मी आता त्यांना निवेदन दिलेलं आहे आणि त्यांच्या मागे लागून पाठपुरावा करून आम्ही ती कामं करून घेऊ.
कसब्यात जेव्हा पालखी येते त्यावेळेस अनेक अडचणी किंवा गर्दी तिकडे असते, मात्र दरवेळेस तो घाणीचं साम्राज्य आपल्याला पाहायला मिळतं. पालिकेकडनं आश्वासनं घेतली जातात पण ते पूर्ण होत नाही. काय याच्या मागचं कारण?
नाही, ह्याकरताच मी त्यांना सांगितलं काय एक त्याच्यात आपण एक बाजू आपण ही पण समजून घेतली पाहिजे. लाखो वारकरी आलेले असतात, त्याचं नियोजन आपल्याला नेहमीप्रमाणे माहिती असतं, परंतु तरीसुद्धा प्रशासनाची यंत्रणा कमी पडते. त्याकरताच आपण त्यांना सांगितलं की तुम्ही यंत्रणा तुमची वाढवा, तुम्ही जास्तीत जास्त लोकं द्या आणि सगळ्यात महत्त्वाची त्यांच्या मंडपाची व्यवस्था असेल, पाण्याची व्यवस्था असेल, सुलभ शौचालयाची व्यवस्था असेल आणि स्वच्छताची व्यवस्था असेल, ह्या चारही करण्याचा आग्रह आम्ही त्यांच्यापाशी धरलेला आहे.
या सगळ्यामध्ये पालखी तिथे विठोबा मंदिराच्या इथे असते, परंतु तुम्ही मुद्दा थेट कसब्याचा घेत आहेत, याच्या मागचं काय कारण वेगळं आहे का?
नाही, मी kasaba मतदारसंघात मागील 11 महिन्यापूर्वी मी या ठिकाणी विधानसभेची निवडणूक लढवली होती. आत्तासुद्धा मी विधानसभेचा निवडणूक प्रमुख म्हणून भारतीय जनता पार्टीचं माझ्याकडे दायित्व आहे. त्याच अनुषंगाने या भागातला लोकप्रतिनिधी म्हणून मी या स्थायी समितीचा अध्यक्षसुद्धा म्हणून काम केलेलं आहे आणि भारतीय जनता पार्टीचा निवडणूक प्रमुख म्हणून कसब्यातील सगळे प्रश्न मार्गी लावणे हे माझी मी नैतिक जबाबदारी समजतो. आमचे प्रत्येक कार्यकर्ते ती जबाबदारी स्वीकारतात. त्यामुळे आत्ता माझ्याबरोबर सगळे कसब्यातील आजी माजी नगरसेवक, आमच्या पक्षातले सगळे पदाधिकारी, हे सगळेजण आम्ही नागरिकांची बांधिलकी मान्य करतो. त्यामुळे या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत.
ठीक आहे.